हॅलो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आलेली होती नाशिक रोडकडे जाताना, सॉरी जेल रोडकडे जातानाचं हेअर एक्सप्रो स्टुडिओ, जिथे की मला Botox ट्रीट Botox ट्रीटमेंटसाठी भूषणदादांनी कॉल केलेला होता, ज्याचा की डेमो करायचा होता माझ्या केसांवर जे प्रॉडक्ट आहे त्याचा. आणि Botox ट्रीटमेंट एवढ्यासाठी होती की माझे जे केस होते ते ड्राय, डॅमेज आणि खूप फ्रीजी झालेले होते. आणि त्या त्याही माझ्या चुकांमुळे की मी जे पाऊचमधले जे शा कलर्स असतात ते मी यूज केलेले होते, त्याच्यामुळे त्याचा जो आहे तो खूप बॅड इफेक्ट केसांवर झालेला होता. आणि ह्या ज्या ट्रीटमेंटसाठी आहेत तर खरोखर खरंच खूप डॅमेज जे केस असतात ना ते खरंच खूप रिपेअर होतात, त्याच्यासाठीच ह्या ट्रीटमेंटचा डेमो होता. त्याच्यासाठी मग मला बोलवलेलं होतं भूषणदादांनी आणि मी त्यांच्या सलूनमध्ये आलेली होती. तर पहिले जे आहे ते जे प्रॉडक्ट आहे त्याच्याने माझे जे हेअर आहेत ते व्यवस्थित वॉश केलेले आहेत, शॅम्पू करून घेतलेला आहे. शॅम्पू करून पाच मिनटं ठेवलेला आहे, कारण की केस खूप जास्त ऑइली होते. मी आदल्या दिवशीच ऑइलिंग केलेलं होतं केसांना, त्याच्यामुळे दोन वेळा शॅम्पू करणार होते ते माझ्या केसांवर. आणि डेमोसाठी जे आहे तर महावीर सर आलेले होते, जे की प्रोफेशनल आहेत हेअर कलर्स वगैरे ह्या सगळ्या गोष्टींचे जे आहे तर त्यांना खूप चांगलं नॉलेज आहे त्याच्यामधलं. तर ते आज हा डेमो जो आहे तो करणार होते. त्याच्यानंतर जे हेअर आहेत ते वॉश करून झालेले होते. आता जे आहे ते ॲप्लिकेशन, पहिले तर हेअर ड्राय करून घेतील. वेट हेअर्सवर ते ॲप्लिकेशन लावायचं नव्हतं. तर नाईंटी पर्सेंट हेअर जे आहेत ते व्यवस्थित ड्राय करून घे घेणार होते महावीर सर. त्याच्यानंतर जे आहे ते छोटे छोटे सेक्शन्स घेतले केसांचे आणि त्याच्यामध्ये जे ॲप्लिकेशन होतं ना ते त्यांनी लावून घेतलं. प्रॉडक्ट खरंच खूप सुंदर होतं. जास्त म्हणजे हे स्ट्रेटनिंग वगैरे सारखं नाही आहे. Botox means natural हेअरमध्ये जे आहे ना, नॅचरल शाईन ॲड होऊन जाते, ड्रायनेस, फ्रिझीनेस तो पूर्णपणे निघून जातो, सो हेअर्स एकदम सॉफ्ट होऊन जातात. त्याच्यानंतर जे आहे ते शावर कॅप घालून जवळपास एक तास म्हणजे पन्नास मिनटं, फिफ्टी मिनिट्स जे आहे ते शावर कॅपने ठेवायचे होते आणि टेन मिनिट्स फक्त विदाऊट शावर कॅप आणि त्याच्यानंतर मग वॉश करायचं होतं. वॉशमध्येही खूप शॅम्पू वगैरे काहीच नव्हतं करायचं, साध्या पाण्याने, अगदी नॉर्मल पाण्याने थोडंसं वॉश करून घ्यायचं होतं. म्हणजे ते जे ॲप्लिकेशन आहे तर ते ॲज it is त्याच्यामध्ये असलं पण पाहिजे केसांवर. सेकंड वॉशनंतर परत जे हेअर जे आहेत ते परत नाईंटी पर्सेंट जे आहेत पूर्ण ड्राय करायचे होते. तर इकडे महावीर सर आणि राहुल सर जे आहेत त्यांनी ते हे जे हे माझे जे केस होते ते व्यवस्थित ड्राय करून घेतले नाईंटी पर्सेंट. आणि इकडे भूषण दादाही आलेला होता. आणि Botox ट्रीटमेंट मीन्स एक नॅचरल ऑइल्स असतात जे की नॅचरल एक आहे ॲप्लिकेशन की ते करावेच करा केलं नंतर केस डॅमेज वगैरे होत नाही, जास्त केमिकल कुठल्याही प्रकारचे यूज केले जात नाही केसांवर, त्याच्यामुळे केस जे आहे ते नॅचरली शाईन करतात, सॉफ्टनेस येऊन जाते. माझे जे केस आहे ते नंतर काही दिवसांनी कर्ली होतीलच, पण जे आहे ते नॅचरली त्यांना शाईन पण राहील, एक सॉफ्ट आणि मॅनेजेबल हेअर हेअर राहतील, फ्रिझीनेस कमी होऊन जाईल, कमी means at least fifty sixty percent का होईना पण कमी होऊन जाईल ह्या ट्रीटमेंटनंतर. त्याच्यानंतर जे आहे छोटे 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 सेक्शन घेतले आणि आयनिंग करून घेतली केसांना. आणि हे फायनल जे लुक होतं माझ्या केसांचं ते अतिशय छान आणि मस्त झालेलं होतं. केस खूप सॉफ्ट, मॅनेजेबल, सॉरी मस्त झालेले होते. ऑलरेडी मी हेअर कलर केलेलाच होता, पण त्याच्यामुळे जे काय झालं की जे वॉश वगैरे केल्यानंतर किंवा ते ॲप्लिकेशन लावल्यानंतर जो हेअर कलर होता ना तो अजून जास्त छान रिफ्लेक्ट व्हायला लागला होता. एक नॅचरल शाईन जी म्हणतो ना ती येऊन गेली होती केसांना.
आणि हे जे फायनल आहे ते केसांची छान सेटिंग करून दिली, आयनिंग करून महावीर सरांनी. आणि हा जो आहे हा फायनल लुक आहे माझा आदल्या दिवशीचा. अँड then हा फायनल लुक झाल्यानंतर आहे ना, तर सेकंड डे परत हा वॉश करणार होते. त्या दिवशी पण करू शकत होते दोन तीन तासांनी, पण मला वेळ नव्हता, त्याच्यामुळे मला सेकंड डे परत यायचं होतं because of परत हेअर वॉश होता एक. ते अतिशय सुंदर, छान, खूप सॉफ्ट आणि मॅनेजेबल असे केस झालेले होते. मस्त दिसत होतं एकदम, एकदम लुक चेंज होऊन गेलं होतं माझं. आणि हे आहे पूर्ण हेअर एक्सप्रो स्टुडिओ, भूषण दादाचं हेअर स्टुडिओ. <laughs> त्याच्यानंतर सेकंड डे मी आली परत सलॉनमध्ये, तर महावीर सरांनी साडेदहा वाजता आली, तर महावीर सरांनी ऑलरेडी पहिले आयनिंग करून घेतली केसांना. आणि आयनिंगनंतर साधं, अ, साध्या पाण्याने वॉश करून घेतलं, सिम्पल वॉश करून घेतलं, साधं अगदी सिम्पल थोडंसं पाणी घेऊन आणि वॉश केलं, that's it. आणि फाईव्ह मिनिट्स ते वॉश करून फाईव्ह मिनिट्स ठेवून दिलं. त्याच्यानंतर जे आहे तर परत, अ, म्हणजे ब्लो ड्राय जो होता तो करून घेतलेला आहे. काहीही नंतर आयनिंग वगैरे केलेली नाही आहे, फक्त ड्राय, ड्राय केले हेअर, तरी पण एकदम छान आणि मॅनेजेबल होऊन गेलेले होते, एकदम सुंदर होऊन गेलेले होते. काहीही जास्त एफर्ट्स घ्यायची गरज नव्हती. आणि thank you Bhushan दादा, तू मला ह्या डेमोसाठी बोलून आणि मला एवढं सुंदर, अ, छान लुक माझ्या केसांचा एक मेकओव्हर करून दिलेला आहे, त्याच्याबद्दल खूप खूप thank you. आणि माझे जे व्हिडिओज आहेत ना त्यांना लाईक, शेअर, सबस्क्राईब सबस्क्राईब करा. आणि माझा जो आजचा हा जो सलॉन लुक आहे किंवा माझ्या केसांचं जे हे फायनल लुक आहे ते कसं वाटलं तुम्हाला ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा, नक्की सांगा. आणि Botox ट्रीटमेंट ही कुठलेही जास्त केमिकल्स वगैरे जास्त यूज न करता होते, त्याच्यामुळे मी म्हणेल की ड्रायनेस, फ्रिझीनेस असेल, केसांची नॅचरल शाईन नसेल तर तुम्ही ही ट्रीटमेंट नक्की करून घ्या आणि नक्की हेअर स्टुडिओला एकदा व्हिजिट करा. Thank you so much. आणि हा आहे माझा फायनल मेकओव्हरचा लुक, जे की केस अगदी सुंदर झाले, तर केसांमधून हात बाहेर काढावा असा वाटत नव्हता, इतके छान झाले होते. तर ओके, टाटा, बाय बाय.